राज ठाकरेंनी भरसभेत एकनाथ शिंदेंच्या इज्जतीचा पार कचरा केला एकनाथ शिंदे एका मुख्यमंत्रीच्या खुर्चीसाठी किती लाचारी करतोय मला मुख्यमंत्रीपद पाहिजे त्यासाठी मोदींना खुश करणे एवढा एकच धंदा शिंदेंचा सुरू आहे पण हे तिकडं दिल्लीत मोदींना माहिती पण नसेल की इकडे एकनाथ शिंदे किती चाटुगिरी करतोय जय गुजरात जय गुजरात आता एवढी इज्जत काढल्यावर एकनाथ शिंदे इथून पुढे राज ठाकरेंच्या घरी जातील का कमेंटमध्ये लिहून सांगा राज ठाकरेंचं हे कॉमेडी भाषण ऐकून महिला पण खळखळून हसल्या महाराष्ट्रामध्ये राज ठाकरे साहेब एक वेळ मुख्यमंत्री व्हायला पाहिजे हे सगळे सरळ होतील म्हणून जर ना हातात केळच येणार सांगितलं तुम्हाला मला स्वतःला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करायची बरं हे वरती पंतप्रधान देखील माहिती नसेल की खाली काय चाटुगिरी चालू आहे एकाचा पत्ता सुलभ शौचालयाचा आहे चला बसला असताना सही घेतली काय म्हणून तुम्ही जर लक्ष नाही दिलं ना तर हातात केळच येणार <laughs> सांगितलं तुम्हाला हे <laughs> आपण गेले अनेक वर्ष आपण ही ओरडून ओरडून सांगतोय मी मागे पण आता मागे आता आपलं जेव्हा शिबिर झालं त्यावेळेला पण मी म्हटलं लोक आपल्याला सांगतायत की राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते पण मतांमध्ये ते येत नाही कारण हे जे गेल्या दहा बारा वर्षात जे सुरू झालंय लोक आपल्याला मतदान करतायत पण या सगळ्या भानगडीमधनं आपल्या दरवेळेला पराभव पत्करावा लागतो अनेकांना वाटेल की बाबा मी काहीतरी कारण देतोय कारण काय का द्यायची अख्खा देश बोंबलतोय आणि या सगळ्या सगळ्या प्रक्रियेमधनं मग सत्तेमध्ये यायचं आणि मग हवी तशी सत्ता राबवायची बरं आपण काय सांगतो आहोत त्यांना आपण त्यांना सांगतो आहोत मतदार याद्या स्वच्छ करा पाच वर्ष निवडणुका झालेल्या नाही आहेत या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतदार याद्या स्वच्छ करा अजून एक वर्ष तरी चालेल एक वर्षाने निवडणुका घ्या काय फरक पडतो आणि उद्या मतदार याद्या ज्या वेळेला स्वच्छ होतील त्यावेळेला जा ज्याचा विजय होईल ज्याचा पराभव होईल आम्हाला मान्य आहे उद्या आज जर जे सत्तेवरती आहेत त्यांचा जर समजा विजय झाला मतदार याद्या पूर्ण पारदर्शक झाल्यानंतर आम्हाला मान्य आहे पण ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या लपवायच्या आणि लपून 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 त्याच्यातनं निवडणुका घ्यायच्या मॅच तर फिक्स आहे मॅच फिक्सिंग आपल्या क्रिकेटमध्ये ज्या वेळेला झालं त्यावेळेला पासून सगळ्या लोकांना त्यावेळेला काढून टाकलं होतं जडेजापासून काढलं होतं ना इथे कोणालाच काढत नाहीत मुख्य निवडणूक आयुक्त काय सांगतात म्हणे सी सी टी व्ही कॅमेरामधलं जे शाही शूटिंग आहे ते म्हणे प्रायव्हेट आहे प्रायव्हेट काय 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 त्यांनी मग शब्द वापरला हा त्याची प्रायव्हसी प्रायव्हि कसली आली एखादा माणूस मतदान कुठे करतोय मत कुठे देतोय ही प्रायव्हसी असू शकते मतदार कसा प्रायव्हसी त्याची असेल जपायची आम्हाला माहिती आहे की मतदार कोण येते या सगळ्या राज्यांवरती या सगळ्या शहरांवरती त्यांचा सगळ्यांचा डोळा आहे बाकीचे सगळे तर गेलेच आहेत घरंगळत आजची बातमी आजची मैं किती आपण आपला सगळा स्वाभिमान किती घाण टाकायचा याला काही मर्यादा ते कुठे आणलेले पेपर आहेत ते म्हणजे हा मनात यांच्या विचार येतो कसा ही ये आजची टाइम्स ऑफ इंडियाची बातमी आहे इंडियन एक्सप्रेसची बातमी आहे पण त्याचा जी आर देखील आलाय आणि हे एकनाथ शिंदेचं खातं काय करतायत हे जर ऐकाल ना नाही तुमची तळपायाची आग मस्तकात गेली तर सांगा मला नरेंद्र मोदींच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त टुरिझम डिपार्टमेंट महाराष्ट्रामध्ये काही टुरिझमचे स्पॉट काढतायत आणि त्याची केंद्र काय त्याचं नाव काय दिलं नमो केंद्र ही नमो टुरिझम सेंटर्स कुठे काढतायत शिवनेरीवर रायगडावर राजगडावर जिथे फक्त आमच्या महाराजांचं नाव असलं पाहिजे इथे टुरिझमचे आता सेंटर्स काढायला निघालेत मी आत्ता सांगतोय सत्ता असो नसो वर नाही खाली नाही आजूबाजूला नाही कुठेही नाही <दुणागी> उभं केलं की फोडून टाकणार मला स्वतःला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करायची बरं हे वरती पंतप्रधान देखील माहिती नसेल की खाली काय चाटुगिरी चालू आहे इथपर्यंत हे कशात न येतं ही सत्ता डोक्यात गेली ना की आम्ही वाटेल ते करू शिवाजी महाराजांचे गडकिल्ले असू देत तर काही हो असू देत आम्हाला मला मुख्यमंत्रीपद मिळायला पाहिजे मला सत्ता मिळाली पाहिजे मला जे समोर दिसेल ते मला मिळालं पाहिजे याच्यासाठी ज्याना ज्याना काही मला खुश करता येईल ते मला खुश करावं लागेल मुंबईमधल्या जागा द्यायच्या आहेत अडाणलेला देऊन टाका तो बोट ठेवेल तिकडे जागा देत आहेत हे सगळं येतं सत्तेतून सत्ता येते याच्यातून म्हणून तुम्हाला बारीक लक्ष ठेवायला लागणार आहे आणि याच्यासाठी म्हणून तो आपला उद्याचा एक तारखेचा आपण मोर्चा काढतो दणदणीत मोर्चा झाला पाहिजे दिल्लीपर्यंत कळलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये काय आग पेटली होती ती शिवाजी पार्क सारखी ती परिस्थिती नाहीये तिकडची त्याच्यामुळे तिकडे बसेस बिसेस किती तिकडे जाऊ शकतात वगैरे मला माहिती नाहीये पण माझी तुम्हाला माझ्या खास करून माझ्या महाराष्ट्र सैनिकांना मी आज हे आमचे चॅनलचे सगळे बांधव भगिनी आले त्यांच्यामार्फत मी माझ्या सर्व महाराष्ट्रातल्या सर्व मतदारांना माझ्या महाराष्ट्र सैनिकांना सर्वांना माहीत सांगतोय की या मोर्चात सामील व्हा महाराष्ट्रामध्ये काय प्रकारचा राग आहे हा या मोर्चाबद्दल तुम्ही दाखवा आज नोकरी होती बॉसने नाही सांगितलं बॉसला मारा शनिवार पुरत एक मत त्याच्या गालावर द्या आणि मला असं वाटतं तुमचा बॉस पण मतदारच असेल त्यालाही <प्रावाँ> घेऊन या हे सगळं नीट झालं पाहिजे या देशातल्या निवडणुका पारदर्शक पद्धतीने झाल्या पाहिजेत उद्या जय कोणाचा पराजय कोणाचा आहे ते निवडणुकीनंतर बघता येईल पण निवडणुका तरी पारदर्शक झाल्या पाहिजेत अहो हे मशीन्स तर कुठेच नाहीत जगात अमेरिके अमेरिकेसारख्या देशामध्ये सगळ्या पुढारलेल्या देशांमध्ये दे? आजही तिथे बॅलेट पेपरवरती सगळे मतदान होतात तीन चार देश आहेत जिकडे वोटिंग मशीन वापरलं जातं तेही कुठे आफ्रिकेत घराघरामध्ये <laughs> जा तुम्हाला चेहरे कळले पाहिजेत आमचा गजानन कुठे गेला काळे गजानन आमच्या गजानन दे काल एक गोष्ट शोधून काढली तिकडे नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आयुक्तांच्या बंगल्यावरती बंगल्यावरती आयुक्ताच्या बंगल्यावरती साडेपाचशे मतदारांची नोंदणी आहे मुंबई नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या बंगल्यावर तुझ्या इकडेच का काय आता मला आठवत नाही परवा दिवशी कुठेतरी एकाचा पत्ता सुलभ शौचालयाचा आहे चला बसला असताना सही घेतली काय काहीही सुरू आहे आणि मला असं वाटतं हा काही पोरखेळ नाही आहे हा तुमच्या आमच्या सर्वांच्या आयुष्यातली प्रत्येकाची पाच पाच वर्ष जात आहेत